नमस्कार. राष्ट्रसेविकासमिती या संस्थेची स्थापना 1936 साली लक्ष्मीबाई केळकर ह्या वर्धा निवासी होत्या, त्यांनी केली. केशव बळीराम हेडगेवार यांच्याशी सहविचारांनी सहमतानी 25 ऑक्टोबर 1936 विजयादशमीच्या मुहूर्तावर या संस्थेची स्थापना झाली. राष्ट्रस्य सुदृढा शक्तिः समाजस्य धारिणी भारते संस्कृते नारी माता नारायणी सदा. भारताची नारी शक्ती ही सुदृढ आहे, समाजाचा उद्धार करणारी आहे, आपल्या समाजावर आणि घरादारावर संस्कार करणारी आहे. मावशीनी त्यावेळच्या परिस्थितीचा आढावा घेऊन ही संस्था स्थापन केली. मावशी हे नाव त्यांना टोपण नाव मिळालं. बालपणी त्यांचं नाव कमल होतं. प्रसिद्ध अभिवक्ता पुरुषोत्तम राव हे त्यांच्या पतीचं नाव. वयाच्या 27व्या वर्षी त्यांना अचानक वैधव्य आलं, पतीचं निधन झालं. स्वतःला सावरत राष्ट्रकार्यासाठी त्यांनी आपलं उर्वरित आयुष्य समर्पित केलं. वर्धा येथे सर्वप्रथम त्यांनी कन्या शाळेची स्थापना केली. स्त्रियांनी सक्षम असावं या हेतूनी ह्या कार्याचा प्रारंभ केला. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि राष्ट्रसेविकासमिती अगदी आगगाडीच्या रुळाप्रमाणे समाजासाठी कार्य करणारी आणि परस्परांना पूरक आणि सहयोगी असणारं हे कार्य आहे. स्त्रियांचा सर्वांगीण विकास व्हावा, शिस्तबद्धता यावी यासाठी कार्य करणारी ही संस्था आहे. ही समितीरूपी प्रवाही असणारी गंगा समाजरूपी सागरात एकरूप होण्यासाठी कार्यरत आहे. स्त्री ही राष्ट्राची आधारशक्ती आहे. राष्ट्राचा सर्वांगीण विकास व्हावा म्हणून हे संघटन आहे. सांस्कृतिक, बौद्धिक, शारीरिक या रूपाने स्त्रियांनी सक्षम व्हावं यासाठी असलेली ही संस्था तीन आदर्श मानते. समाजापुढे मातृत्व, कर्तृत्व आणि दातृत्व असे तीन आदर्श ठेवले जातात. म्हणजे जिजाबाई, लक्ष्मीबाई आणि अहिल्याबाई होळकर.
या तिन्ही आदर्शांची एकत्र असलेली स्वरचित आरती इथे सादर करते. संघटन हे महिलांचे तीन आदर्श मानती, समितीच्या सेविका गाती आदर्शांची आरती. मातृत्व कर्तृत्व दातृत्वाचे तीन आदर्श, थोर पराक्रमी स्त्री शक्तीचे स्वागत सहर्ष. चारित्र्याची पूजा करुनी स्मरुत्यांची कीर्ती, समितीच्या सेविका गाती आदर्शांची आरती. माता असे विदर्भातील कन्या जिजाबाई, शहाजीराजे पिता बाळकडू देई ती आई. संस्थापक हा स्वराज्याचा शिवबाने केली निर्मिती, समितीच्या सेविका गाती आदर्शांची आरती. अतुलनीय अनपराक्रमी जी झाशीची राणी, कर्तबगार स्वाभिमानी लक्ष्मी ध्येय धोरणी. गंगाधर पिता तियेचा माता भागीरथी, समितीच्या सेविका गाती आदर्शांची आरती. पुण्यश्लोक ही देवी अहिल्या स्नुषा होळकरांची, प्रजावत्सल क्षमाशील दिलदार अंतःकरणाची. वंदन करीते स्मिता लिहिते स्थोर श्री शक्ती, समितीच्या सेविका गाती आदर्शांची आरती. संघटन हे महिलांचे तीन आदर्श मानती, समितीच्या सेविका गाती आदर्शांची आरती. मला आठवतं लहानपणापासनं, म्हणजे माझ्या आईकडून मंगला गोंधळेकर हिच्याकडून समितीचं जणू बाळकडूच मला मिळालं. ती आजन्म समितीची सेविका होती. राष्ट्रसेविका समितीची सेविका म्हणून मला सार्थ अभिमान आहे. लहानपणी दोन समितीचे निवासी वर्ग 21 दिवसांचे मी पूर्ण केलेले आहेत.
ठाणे येथील वर्गाच्या वेळी सर्व मुलींमध्ये मी वयाने लहान होते आणि सांघिक गीत सांगत असे. मला त्या वर्गाच्या वास्तव्यात समितीच्या संस्थापिका मावशी केळकरांचा सहवास लाभला होता आणि जवळून त्यांच्या कार्यकृतीची ओळखही अगदी लहान वयात झाली होती. आपण ह्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब अवश्य करा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर परिचितांना पाठवायलाही हरकत नाही. धन्यवाद.